नमस्कार, मी प्राध्यापक अमोल पवार आपल्या धर्म नीती आणि तत्व या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण लेखक आपल्या भेटीला या नवीन उपक्रमामध्ये भेटणार आहोत फलटण येथील एक सुप्रसिद्ध लेखक राहुल उर्फ पोपटराव बर्गे यांच्याशी. सर, तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे आमच्या YouTube.
नमस्कार, जय श्रीराम.
तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया त्यांची कोणती कोणती पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत आणि त्यांच्या आगामी काय लिखाणावरती काम चालू आहे. सर, मला तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमचं मूळ गाव कोणतं होतं सर?
माझं पूर्ण नाव राहुल उर्फ पोपटराव पांडुरंग बर्गे. मूळ गाव माझं कोरेगाव, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव. आणि तसं माझे वडील मला सांगायचे, आजोबा सांगायचे, आमचं मूळ शिरसवडी औंध पंतप्रधान निधी यांचं जे औंध आहे, औंधच्या डोंगराच्या पलीकडं शिरसवडी गाव आहे. तिथं भूषणगड एक दुर्ग आहे, त्याच्यावर हरणाई देवीचं मंदिर आहे, त्या पायथ्याला हे शिरसवडी आहे. आणि ते शिरसवडीवरनं कोरेगावात ज्यावेळेस आमचे पूर्वज, आमचे मूळ पुरुष श्रीमंत हरजीराजे शिवाजी बर्गे यांनी कोरेगाव मुस्लिम शासकाकडून विकत पाटीलकी घेतल्यानंतर तिथं आम्ही आलो. त्यांना 5 मुले होती. त्यातील दामाजी उर्फ दादाजी या शाखेचा आमचा वंश चालत आहे. त्यावेळेस शिखर शिंगणापूर ह्या महादेवाच्या डोंगराच्या इथे आमच्या शाखेचे मूळ पुरुष आले, म्हणजे दादाजी आले आणि त्यांच्यानंतर त्यांचे काही पुत्र रुद्राजी, खानाजी, सिदोजी हे आले. आणि ज्यावेळेस शिंगणापूरला छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजे भोसले आले, त्यावेळेस ते त्यांच्या चाकरीत होते आणि त्या डोंगराची आजूबाजूच्या परिसराची शत्रूपासून संरक्षण करण्याची जबाबदारी हे बर्गे घराण्याकडे आली.
तुमच्या
तेव्हापासून आम्ही तिथं होतो. कालांतराने व्यवसायानिमित्त जसं बदलत गेलो तसे पुढं पुढं आम्ही फलटणता म्हणजे ह्या आमचे राहण्याची ठिकाणं बदलत गेली. तसे पाहता छत्रपती शिवाजी महाराजांचे सासरे श्रीमंत मधुजीराजे नाईक निंबाळकर यांच्या बरोबर बर्गे पाटील म्हणजेच आमच्या घराण्यातील सतत त्यांच्याबरोबर सावलीप्रमाणे राहणार आमचं घराणं.
आता त्यांचा ग्रंथ ह्या फलटण संस्थानामध्ये महाराणी सईबाई, शिवपत्नी सईबाई हा ग्रंथ प्रकाशित झाला. त्यामध्ये अनेक मातंबर सरदारांची, फलटण नगरातील मोठ्या मोठ्या श्रीमंत लोकांची किंवा त्यावेळेस श्रीमंत मुधोजीराजे नाईक निंबाळकरांबरोबर असणाऱ्या लोकांची त्यामध्ये त्या ग्रंथामध्ये माहिती आहे.
माहिती आहे.
त्याचप्रमाणे बर्गे घराणेही त्यांच्याबरोबर होते, ते बर्ग्यांची माहिती आहे.
म्हणजे तुम्ही ऐतिहासिक सरदार बर्गे घराण्यातील तुम्ही आहात. सर, तुम्ही एक फलटणमध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात आणि या सामाजिक कार्यकर्ते किंवा चळवळीच्या माध्यमातून तुम्ही इकडं लेखन किंवा लेखक या क्षेत्राकडे कसे वळाला, त्याच्या पाठीमागे काय तुम्हाला प्रेरणा भेटली किंवा काय नक्की घडलं त्यावेळेस?
आता असं घडलं की जो आपला सातारा जिल्ह्यातील प्रतापगड आहे, त्या 1996-97ला आमच्या गल्लीतील मुलं आम्ही प्रतापगडला गेलो. त्यावेळेस एक तिथं छोटा खाली कार्यक्रम चालला होता. छोटा खाली म्हणजे चांगला मोठा होता, भव्य दिव्य होता. तर तेथे आम्हाला वाईच्या श्रीमती विजयताई वसंत भोसले यांची आमची भेट झाली आणि हा कार्यक्रम अफजल खान वध म्हणून दरवर्षी आम्ही साजरा करतो आणि मोठ्या प्रमाणात व्हावा. तेव्हा आम्ही त्यांना भेटल्यानंतर बोललो की आम्ही दरवर्षी येत जाऊ. त्यानिमित्ताने त्यांनी चांगला आमचा पाठपुरावा केला आणि त्यांच्या माध्यमातून पुण्याचे मिलिंद रमाकांत एकबोटे, भोरचे विनायक काका सनस आणि वडकीचे आमचे गुरुवर्य पंडित दादा मोडक यांनी दर 6 महिन्याला त्यांचे दौरे ठरायचे आणि त्या दौऱ्याबरोबर आमचं इतकं निकट त्यांचे संबंध झाले की घरगुती म्हणजे घरातलाच एक सदस्य म्हणून. आणि जिथे जिथे ते शिवरायण व्याख्यान देतील तिथे आम्ही जायचो. म्हणजे त्यांच्याबरोबर जायचो, त्यांना घेऊन जायचो, त्यांचे कार्यक्रम आम्ही आयोजित नियोजित करायचो. त्यातून त्यांचं ऐतिहासिक ऐकणं आणि त्यांनी पुण्यावरून आणलेले वक्ते, मग ते आपले पांडुरंग बलकवडे, सुहास जोशी अशा वक्त्यांचे आमच्या आपले फलटणचे प्राचार्य येवले सर, आपले आदरणीय गुरुवर्य शिवाजीराव भोसले यांची व्याख्यानं आम्ही गावोगावी आयोजित करायचो. त्यातूनच एक इतिहासाचा वारसा आमच्याकडे यायला लागला. इतिहासाची पुस्तकं वाचायचं निर्माण झाली की बाबा त्यांनी व्याख्यानात हे असं असं दिलेलं आहे, ते वाचा. मग आम्ही ते तो आम्हाला ग्रंथ म्हणजे पुस्तक मिळालं की आम्ही ते पुस्तक अख्खं वाचून घ्यायचो. आणि असंच वाचत असताना आमचे दाजी, आमचे सचिन भैया भगत यांचे दाजी सतीश उर्फ बाबा बाबा काका पवार पुणे यांना मी एक छोटं खाणी एक आपलं लिखाण केलेलं वही दाखवली. तेव्हा ते मला म्हणले की पोपटराव, तुम्ही आता हे पुस्तकरूपी करा, नुसतं ह्या महाराजांचे राजचिन्ह हे केलेले हे करू नका. मग आमचे घराशेजारचेच आपले अमर शेंडे सर आणि रोहित वाकडे, मी त्यांच्या ऑफिसला, लोकजागरच्या ऑफिसला जाऊन बसायचो. बसता बसता एक दिवशी आपले आदरणीय बेडक्याळ सर मला बोलले, अरे का बसलायस काय? तेव्हा अमर शेंडे सर बोलले की पोपटराव, एक पुस्तकाचं नियोजन चाललंय त्यांचं, पुस्तकाचं आम्ही टायपिंग करतोय. वा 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 वा. आणि त्यांनी कौतुकाची थाप पाठीवर मारली आणि ते पुस्तक त्यांच्याकडे दिलं.
कौतुकाचे
पण पुस्तक लिखाण झालं, पण जे पुस्तक लिखाण झाल्यानंतर त्यामध्ये जे काय म्हणजे मटेरियल पाहिजे, म्हणजे चित्र पाहिजे, परत हे पुस्तक तुम्ही ऐतिहासिक लिहिले, ह्याला पुरावे काय, आणि ज्यांच्यावर आपण पुस्तक लिहितोय त्या छत्रपती घराण्याचं आपल्याला नातेसंबंध पूर्ण महाराष्ट्राचा आहे, पण आपण तिथं जाऊन त्यांना सांगितलं पाहिजे, ते पुस्तक द्यायला लागतं कच्च्या रूपी आणि त्यांचं एक पत्र मिळतं आपल्याला की बाबा हे छान लिहिलंय. तसं आम्ही तर आम्हाला सर्व सूचना ही ते बेडक्याल सरांच्या मिळाल्यानंतर मी ते पूर्ण केलं. आणि आपले सत्य म्हणजे बाबा काका आहेत यांची कार्तिकी ही मुलगी, ती चित्रकार आहे, आता वकील आहे, तर तिने ह्या पुस्तकातील मला हुबेहूब फक्त मी वर्णन दिले होते, शस्त्र कसं आहे काय, त्या वर्णनाप्रमाणे तिने शस्त्र तयार केली. आणि त्या जोडीला शरद सदाशिव श्रीखंडे हे काही कामानिमित्त इथं श्रीखंडे मळ्यात संजय काका श्रीखंडेकडे आले होते, त्यांचे बंधू. तर त्यांना मी विषय बोललो की चित्राचं जरा थोडेसे हे आहे. तर ते म्हणले मीही प्रयत्न करून तुम्हाला चित्र हे पुस्तकातले तयार करून देतो. मग चित्रही झालं, पुस्तक झालं, कच्चं झालं. मग ते काय करायचं, एक दिवशी सातारला गेलो. सातारला अण्णा हजारे भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनाचे संदीप जगताप व तात्या सावंत यांना बोललो की मला छत्रपती उदयन महाराजांना भेटायचंय. तर ठीक आहे म्हणले. मग त्यांनी आम्हाला मिलिंद कासार म्हणून एक त्यांना सांगितलं, तिथं भरपूर आहेत. गेलो आणि आमच्याच भावकीतले बर्गे घराण्यातले सम्राट बर्गे विजय बर्गे यांनी तिथं नेऊन हे माझं पुस्तक महाराजांना दाखवलं. त्यात आपले जोगवडीचे सुनील राजे भोसले यांचाही चांगला सिंहाचा वाटा आहे. त्यांनी महाराजांना दाखवलं, महाराजांनी बघितलं चित्र, हे पाहून इतके ते आनंदले. तर हे म्हणले केव्हा होणार आहे? म्हणलं एवढ्या 1-2 महिन्यात हे प्रकाशन होईल, पूर्ण होईल. ठीक आहे म्हणले या त्यावेळेस. तर म्हणले कुठं प्रकाशन करायचं नाही, तसला कुठला मोठा कार्यक्रम घ्यायचा नाही, माझ्याकडे थेट माझ्या सातारला जलमंदिरात यायचं आणि ह्याचं प्रकाशन करायचं. आणि तसंच झालं.
महाराजांच्या हस्ते पहिलं
हा, छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या हस्ते पहिलं पुस्तक प्रकाशन झालं.
तुमचं पहिलं आणि त्यानंतर सर तुमचं पहिलं पुस्तक होतं की महाराजांची राजचिन्हे व अजरामर शस्त्रे. त्यानंतर तुमचं छत्रपती श्रीमंत शिवाजीराजे भोसले घराण्याच्या सोयरिकीचा इतिहास हे एक पुस्तक खूप प्रसिद्ध आहे किंवा आम्हाला ऐकायला भेटतं की ह्या पुस्तकाविषयी खूप चर्चा एकंदरीत साहित्य क्षेत्रामध्ये झालेली आहे. ह्या पुस्तकाविषयी काय सांगाल, की काय आहे, कधी प्रकाशन झालं त्याचं?
विषय असा झाला, कोरोनाचा काळ होता आपला आणि आमचे मित्राचा फोन आला, म्हणले ऑफिस आता ऑफिसची कामं हे घरूनच चालू आहेत. तेव्हा ऑफिसची कामं पूर्ण झालीत, पण आम्ही एक ग्रुप बनवला आणि ग्रुपवर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती गोळा करतोय. त्यात आमच्या थोरल्या बहीण आहेत सो वैशाली नाईक, तर त्यांना मी एक पुस्तक माझं महाराजांचे राजचिन्ह हे पुस्तक त्यांना भेट दिलं होतं. तर त्यांनी काही पाठीमागचा भाग वाचून त्यावेळी माहिती पुढे दिली होती. पण काहींचं म्हणणं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांना कोण म्हणते अपुरी माहिती असल्यामुळे कोण 7 म्हणतंय, कोण 6 म्हणतंय, कोण इतर घराण्याशी त्यांचे नातेसंबंध बाबा जोडत होते. तर त्यांना सविस्तर सांगितलं, अभ्यासपूर्व आपण हे केलेले, भरपूर चांगले ग्रंथ वाचून हे माहिती आपण दिलेली आहे. मग त्यांनी ते कोण कोण आहे तर मी परत लिखाण दिलं त्यांना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 पत्नींची नावं दिली, कोणत्या घराण्यातली होती आणि त्यांची कशी म्हणजे कोणत्या त्या परिस्थितीत लग्न झाली, तर ते सर्व मी त्यांना दिली. देत असताना मी माझ्याकडे ग्रंथ एक 10-20 ग्रंथ माझ्या पुढे आले. बरं आता घरगुतीच सगळे. मग त्यांनी ते कोण कोण आहे तर मी परत लिखाण दिलं त्यांना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 पत्नींची नावं दिली, कोणत्या घराण्यातली होती आणि त्यांची कशी म्हणजे कोणत्या त्या परिस्थितीत लग्न झाली, तर ते सर्व मी त्यांना दिली. देत असताना मी माझ्याकडे ग्रंथ एक 10-20 ग्रंथ माझ्या पुढे आले. बरं आता घरगुतीच सगळे होते, कोरोनाच्या काळात घरातलं कोणी बाहेर जायचं नाही. तर आमची पुतणी, बारक्या भावाची मुलगी सई बर्गे व माझा थोरला मुलगा शंभू उर्फ राहुल उर्फ रोहित बर्गे, या दोघं मला म्हणले, आता मला घरात आप्पा म्हणतात, म्हणले आप्पा तुम्ही पुस्तकच का हे करत नाही, आता किती त्यांची माहिती काढली, त्यांची मुलं कोण कुठं काय कसं काय ते. मग माझ्याकडे एवढं कारण मी कच्चं लिहून देत होतो, त्यामुळं माझ्याकडे ही काय झालं भरपूर एक 40 पानं लिहून झाली होती. मग काय करायचं, तर बरं म्हटलं ठीक आहे. शंभू आमचा म्हणला की आता आपण हे करूया, पुस्तक तुम्ही तयार करा. मग मी लागलो कामाला. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं, मग त्याच्या अगोदर डोक्यात असा विषय घेतला, आता भोसले घराण्यांचा सोयरकीचा इतिहासच घ्यायचा आहे. मग भोसले घराण्याचे जे कर्तबगार पुरुष आहेत, सरलष्कर शहाजीराजे भोसले आणि त्यांच्या 3 पत्नी, तर जिजामाता, तुकाबाई माता आणि नरसाई माता. मग ह्यांचा इतिहास वेगळी वेगळी प्रकरणं करायची. म्हणजे शहाजीराजांचा काळ आणि त्या काळात त्यांनी हिंदवी स्वराज्य संकल्प ते निर्माण करण्यासाठी त्या काळातल्या मुस्लिम शासकांच्या ह्याच्यात ते कसे ताकदीने राहिले हा विषय. मग म्हटलं त्यांचं प्रकरणच पूर्ण घ्यायचं, म्हणजे त्यांचा जन्म, त्यांच्या जन्म ते मृत्यू असे मी थोडे थोडे विषय त्यात मांडला, भाग केले.
भाग केले.
तो विषय झाल्यानंतर मग जिजामाता येतात. मग जिजामातेंचंही तसंच केलं, त्यांचे माहेर कुठचे आणि सासर कुठचे हा थोडा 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 विषय त्यात मांडून ते प्रकरण पूर्ण केलं. पूर्ण केल्यानंतर आता आले छत्रपती शिवाजी महाराज. आता छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की त्यात बाजीप्रभू येतात, म्हणजे माणसांना माहीत असणारे बाजीप्रभू आणि तानाजी मालुसरे. पण माझ्या डोक्यात विषय असा आला की ह्या विषय तेच तो इतिहास पाहिजे, पाठांतराला पाहिजे. पण मी नवीन विषय दिला की पन्हाळगडावर गेल्यानंतर तिथे एक मला पाटील भेटले आणि मी पाटलांना म्हटलं, पाटील ह्या भागात चव्हाण पाटील भरपूर आहेत, तर हे गडावर चव्हाण पाटील हे शिवाजी महाराजांच्याही काळाच्या अगोदर होते, आदिलशाही होते, मोगलांकडे होते. त्यातील एक पाटलांचा इथं वाडा आहे. मग त्यांनी सांगितलं काशीत आपले जे शूरवीर शिवाजी काशीत जे होते त्यांचे वंशज त्यांच्या वाड्या शेजारी आणि त्यांचे तिथे एक स्मारक उभा केले त्यांच्या वाड्यासमोर. मग त्यांना भेटलो. मग त्यांनी सांगितलं त्यावेळेस गडा म्हणजे ह्या पन्हाळगडचाच पाटील हा चव्हाण पाटील आहे आणि ह्या जे 12 बोलवते ते त्यांच्या पूर्ण आज्ञेत अंडरमध्ये आणि त्यांचे रोजचे म्हणजे बोलवतेदार रोजे म्हणजे ज्यां शिवाकाशीदांचे अनेक कुणी शिवाकाशी शिवाजी महाराजांना कसे भेटले, कसे दिसतात हा विषय मी ह्यात घेतला. म्हणजे ते कसे भेटले, कोणी त्यांना पुढं आणलं, शिवकाशीदांना शिवाजी महाराजांना पुढं विषय मांडला काय, जे म्हणजे त्यांची खलबत झाली, चर्चा मसलत झाली, त्यात ते आपले चव्हाण पाटील घराणे त्यांच्याशी मुलाखत झाली, भेटून आलो, तो विषय घेतलाय. म्हणजे शिवा काशीद हे महाराजांना कसे भेटले, तिथं का भेटले आणि त्यांनी त्यांचं योगदान हे ह्या आपण पुस्तकामध्ये घेतलं.
पुस्तकामध्ये आणि ते प्रकाशन कुठं झालं याचं?
प्रकाशन हे झालं. मग मी नंतर काय केलं, ते झाल्यानंतर अजून काय द्यायचे थोडं देऊन शिवाजी महाराजांच्या 8 पत्न्या, 8 पत्नींना 4 पत्नींना मुलं नव्हती, म्हणजे हे आणि 4 मुली, मग त्यांच्या 3 मुली, 6 मुली, मग 6 मुली कोणत्या घराण्यात दिल्या, हा, मग ते पूर्ण त्या घराण्याचा व्यवस्थित संदर्भ अभ्यास करून त्या आणि जेवढे शिवाजी महाराजांचे म्हणजे घराण्याचे जे लोक म्हणजे आहेत आत्ता, जे शिवाजी महाराजांच्या मुली ज्या घराण्यात दिल्या तिथं हे आपले पै पाहुणे आहेत आणि आपण त्यांच्यापर्यंत चांगल्या परिचित आपण, कारण इतिहासाचा आपल्याला दुर्ग किल्ल्यावर भटकंतीला आवडते.
कोणत्या घराण्याशी?
आणि तुम्हाला सांगितलंच प्रतापगडच्या ह्याच्यामुळे हे आम्हाला लेखन करता आलं आणि पोचलो नंतर करत राहिलो तर त्या ते लिहिले. आणि धर्मवीर संभाजी महाराजांची 2 लग्न झाली होती आणि राजाराम महाराजांची 4 झाली होती. मग कोणत्या घराण्यातली केली होती तेही ह्या सोयरकीचे इतिहास व्यवस्थित दिले.
अरे वा. आणि सर त्यानंतर हा झाला शिवाजी महाराजांच्या सोयरिकीचा इतिहास, हे एक दुसरं पुस्तक झालं. आणि त्यानंतर तुमचं एक ऐतिहासिक सूर्यवंशी मांढरे घराण्याचा एक तुम्ही इतिहास त्याच्याविषयी एक पुस्तक लिहिलेलं आहे. आणि ते पुस्तकाविषयी थोडंसं काय आहे नक्की त्याच्यामध्ये, थोडंसं त्याचं एक आम्हाला सांगा.
आता माझं लग्न 2001 साली झालं, ते झालं मांढरे घराण्यातली माझी पत्नी. आता तो सह्याद्री सगळा वाई भाग हा सगळा जावळीचं खोरं सह्याद्रीच. आणि मांढरदेवला जायचं तिथं मांढरे, वेरुळीला जायचं तिथं मांढरे, खाली आबीपुरीला जायचं तिथं मांढरे आणि दाहुडीला जायचं तिथं मांढरे. मग पै पाहुण्याच्या मी ज्यावेळेस लग्नाला सुखदुःखाच्या गोष्टी जायला लागलो त्यावेळेस ते माझे समवयस्कर किंवा थोडेसे मोठे ते म्हणाले तुम्ही आमच्यावर काहीतरी लेखन करा. तर म्हटलं मटेरियल पाहिजे, म्हणजे आता ह्याला साहित्य काय घ्यायचं, तर हा संदर्भ तर कथा आणि दंतकथा म्हणजे हे सूर्यवंशी घराणे ते कसं आलं, हे मंदार पर्वत होता, मग मांडव्य ऋषी, मांडव्य मांढरे मांडव ऋषींची वरती समाधी, मग हे सरदार घराणे कसं आलं, धर्मवीर संभाजी महाराज तिकडून येत असताना म्हणजे भोर खोऱ्यातून वरती आलं की मांढरचा पर्व हे लागतो डोंगर, तिथून आले की जावडी, जावडी म्हणजे वाई, वाईला यायचं, वाईवरनं इकडं कोल्हापूर ह्या भागात जायचं.
संदर्भ
असे त्यावेळेचे चिखली ह्या गावातून रस्ते होते, म्हणजे ऐतिहासिक रस्ते. हा, तर त्यांनी मांढरे पाटीलकीच्या वाट धर्मवीर संभाजी महाराज व नेतोजी पालकर यांनी मिटवलेले दाखले, ऐतिहासिक पुरावे, पांडवगड ज्या सनस तिथल्या चव्हाण, भोसले, मांढरे ह्या घराण्यांनी जेव्हा तिथे लढा दिला तो संदर्भ, मांढरे कसे तिथे राहत होते, त्यांचं मूळ आडनाव काय, मग रामायणातली कथा तिथं दिलेली. परत ज्यावेळेस आश्मयुगात तिथं अवशेष नदीकिनारी सापडले दगडी ही ते, तो विषय त्यात दिलेला आहे. आणि ते दिल्यानंतर आपले समर्थ रामदास स्वामींचाही एक मठवरती होता आणि एक मोठी छावणी होती. म्हणजे आपल्या पुण्याचं रक्षण करण्यासाठी, पुणे शहराचं त्या रक्षण करण्या किंवा भोरचं रक्षण करण्यासाठी 2 ते 3 हजाराची तुकडी हे मांढरदेवच्या गडावर तैनात असायची. हा, आणि बरेच मग त्यामुळे काय झालं, त्या भागात जर तुम्ही पाहिलं, जे डोंगर भागात जे घरं बसलेले आहेत, म्हणजे तुम्हाला तिकडं वरखडे दिसतील, पासरकर दिसतील, गोळे दिसतील, सनस दिसतील, शिंदे, जेधे ह्यांच्या ह्या शाखा त्या डोंगरातून पाक आता म्हणजे प्रतापगडच्या पायथ्यापर्यंत गावं बसलेली आहेत. तर ते सगळे मराठ्यांचे आहेत आणि प्रत्येक मराठ्या गावामध्ये बलुता आहे. म्हणजे असं काही नाही, म्हणजे त्यावेळेस ही सुजलाम सुफलाम गावं होती, चांगली होती.
बरोबर सर. आणि त्यानंतर सर, तुम्हाला एकंदरीत हे तुमचे 3 पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. त्या पुरस्कारांना, त्या पुस्तकांना तुमच्या काय पुरस्कार भेटले, एखादे नामांकित असे थोडीशी माहिती सांगा मग.
आता कौतुकाचे थाप भरपूर जणांनी मारले. आता ह्यात योगदान आहे तुम्हाला सांगितलंच, रवींद्र बेडकिहाळ सर, दुसरा डॉक्टर माधुरी दानी, पंडित दादा मोडक, आपल्या विजयताई भोसले, आपले व्याख्याते नितीन बानगुडे पाटील आणि जे आता आपले हे जे पुरस्कार मिळालेला आहे, पुरस्कार मिळाला आहे ॲग्रो न्यूज परिवारातर्फे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन उत्कृष्ट साहित्य पुरस्कार. हा हा आपल्याला त्यांनी म्हणजे थोडक्यात त्यांनी आशीर्वादाने आपल्याला कौतुकाची थाप आणि पुढं तुम्ही म्हणजे प्रेरणा एक दिली त्यांनी.
प्रेरणा भेटली.
तसेच आपले राजा छत्रपती संघ शिंदेवाडी सचिन सुभाष भगत यांच्या संस्थेनेही आपल्याला साहित्य पुरस्कारच त्यांनी छोटा खाणी आपल्याला दिला. असे अनेक आता मान्यवर आहेत की आता जे जे कैलासवासी सुभाषराव शिंदे हे नेहमी माझं कौतुक करायचे की काहीतरी लिहितोयस, म्हणजे तू चळवळीतला आहे म्हटले आणि आता तू साहित्य क्षेत्रात कसा घुसला हे पूजले जायचे. आता घरातले वडील होते, चुलते हे ते, नंतर ते सर्व शस्त्र वडिलांकडेच आले, कारण थोरले चुलते वारले आणि त्यांच्या पुतण्या म्हणजे त्यांच्या मुलाला काही ते त्यात इंटरेस्ट नाही काही. मग एक दिवशी असंच विषय निघाल्यानंतर त्यांनी काही एक दोन शस्त्र गेली, त्याच्याकडून हरवली, परत दुसऱ्याकडून तसंच झालं. मग ते शस्त्र काय करायचे, ते एकोपट काय असेल ते सरसकट आपल्याकडे घेतली, काय असेल ते त्यांचा त्यांना मोबदला म्हणजे दिला, म्हणजे एक दोन एक दोन दिली शस्त्र त्यांना. मग त्यांनी काही गलकुराडी घेतल्या. तर आता आपल्याकडं एक 28 ते 38 विविध प्रकारचे भाले आहेत. 3 विटा आहेत, म्हणजे शिवकाशीत जे शस्त्र चालवायचे, विटा फेकायचे ते. 2 पट्टे आहेत, दानपट्टे म्हणजे पट्टे आहेत ते, पट्टा म्हणला जातो त्याला फुल, आणि बारक्या हात खोबळ्याला दानपट्टा म्हणला जातो. 3 ढाली आहेत आणि एक 9 ते 10 तलवारी आहेत. तर त्या सर्व ते साहित्य 400 वर्षापूर्वीच आहे. म्हणजे कुठून तरी आणलंय, कुणीतरी दिलंय हा विषय नाही.
महाराजांच्या काळात.
हा महाराजांच्या काळातला आहे आणि आमच्या पूर्वज वंशजांचंच आहे, म्हणजे आमच्या पूर्वजांचंच आहे. आणि ते शस्त्र महाराष्ट्रात तलवारी अनेक बघायला मिळते, पण त्यातला एक गुरुज म्हणून आहे. तो गुरुज कुणाला पाहता येणार नाही, कारण तो गुरुज आतापर्यंत कुणाकडेच नाही. जो पुढचा शत्रू चिलखत घालून आलेला आहे, तर शिरस्त्राण त्याचं लोखंडी, मग त्याच्यावर वार केला तर लोखंडाला काय लागणार नाही, त्याला काय जखम होणार नाही. तर हे गुरुज असा आहे की तो मारला की त्याला म्हणजे आपण आत्ताचा काय म्हणतो, म्हणजे शास्त्रीय भाषेत शरब म्हणतो आणि आत्ताचा इंग्लिश भाषेत त्याला आपण डायनासोर म्हणतो. अशी ही पुढे डायनासोर आहे, डायनासोर अशी आग ओकतोय, म्हणजे तोंडातून त्याचे ते पात बाहेर आले आणि त्या पात्याला परत इथं एक कळी, त्या कळीला टोक आहे, म्हणजे ते त्या लोखंडी चिलखतावर मारलं की आग त्या पुढच्या शत्रूला किंवा त्या योद्ध्याच्या ह्याला जखम होणार हे 100%. तर ते शस्त्र आपल्याकडे आहे. दुसरं मी मगर बी म्हणून आहे, हा दुर्मिळ शस्त्र.
दुर्मिळ शस्त्र आहे.
आणि बर्ग्यांचे 5 वाडे होते, त्यात प्रत्येकाकडे एक हत्ती होता आणि हत्ती दलही होतं. त्यामुळं आमच्याकडं न भविष्य न भूतो न भविष्य असा आमच्याकडं बुरुज आहे. अंकुश आहे. तलवारी मगर बी म्हणून नावाची एक तलवार आहे. असे अनेक प्रकारचे शस्त्र आहेत, नाणी आहेत.
त्याचं प्रदर्शन विविध ठिकाणी शाळेमध्ये तुम्ही भरवता.
आम्ही आपल्या आता माझं शिक्षण मोदीजी कॉलेजला झालं. मागच्या वेळेस इतिहासाचा त्यांनी विभाग घेतला होता, त्यावेळेस शस्त्र आपल्याला बघायला पाहिजे, तुम्ही माझे विद्यार्थी आहात असं आपले कदम प्राचार्य कदम सरांनीही केलं. आणि मग एक पत्र घेतलं आणि आपले फलटणचे म्हणजे आपले संजीवराजे नाईक निंबाळकर यांना, तर त्या संजय बाबांनी ही विनंती केली की आपल्या कॉलेजवर तुम्ही शस्त्र प्रदर्शन एक छोटं खाणी ठेवा, इतिहासाच्या मुलांना त्यातून काहीतरी प्रेरणा ते शस्त्र बघायला मिळतील. तर ते मागच्या वर्षी ठेवलं होतं आणि आत्ता नेट कमिटी येणार आहे कॉलेजला, त्यावेळेसही आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. त्यावेळेसही जुने म्हणजे तुम्हाला ठासणीची बंदूक आणि अनेक वेगळे प्रकार आणि आमच्या घराण्यातील उत्तरेच्या बाजूलाही लढाई करत असल्यामुळे ह्या बर्गे घर म्हणजे आता ग्वाल्हेरलाही आमचं घराणं आहे अजून, तिथं आमचे वंशज म्हणजे आमचे भावकीतले राहतात. त्यामुळं आमच्याकडे एक रामटक्का आहे, एक नाणं असं आहे रामटक्का. तर ते अनेक प्रकारचं असतं, म्हणजे पुढं राम लक्ष्मण आहेत आणि सीताम आहेत, हनुमान आहेत आणि पाठीमागं राम आणि लक्ष्मणच. मग ते कोणत्या स्वरूपात आहेत, तर ते धनुष्यधारी, म्हणजे हे क्षत्रिय आहेत. हां, एक जण असे अनेक प्रकारचे रामटक्के आहेत की राम लक्ष्मण आहेत. मग काय कोणाला असे दक्ष म्हणजे कोणाला दान धर्म करताना येत, तर ते समजा ते पूजा म्हणजे कोणत्या तरी हे, तर त्यातला आपल्याला रामटक्का त्यावेळेस म्हणजे जे आत्ता पाच म्हणतो आपण, त्यावेळेस अयोध्येत जाताना जो रामटक्का वापरला जायचा ते अस्सल 24 कॅरेटचं सोन्यातला रामटक्का आपल्याकडे आहे. आणि ज्यावेळेस आमच्या वाड्याची भिंत पडली त्यावेळेस चोल राजाच्या काळातलं 1000 वर्षापूर्वीचं नाणं सापडलं. असे शिवराई आहेत, रायगडवर एक शिवराई सापडली. अशा बरेच आपल्याकडं दुर्मिळ नाणे आणि हे आपण त्याचा संग्रह करून ठेवलेला आहे.
दुर्मिळ
म्हणजे पूर्वजांचं काय जे आहे म्हणजे ह्या मौल्यवान वस्तू व्यवस्थित जपून ठेवलेल्या आहेत.
सर, यानंतर तुम्हाला शेवटचा प्रश्न असा राहील माझा की सरांचं आता लेखन सध्या काय चालू आहे किंवा आगामी प्रकाशित काय करणार आता?
आम्ही प्रतापगड उत्सव समितीचं काम करत असताना आमची दिशा गेली गोरक्षणावर. तर ते संभाजीराव भिडे गुरुजी त्यांचे एक व्याख्यान ऐकलं. नंतर धर्मवीर पुरस्कार ज्यावेळेस आम्हाला गोरक्षणातून मिळाला पुणे, आणि त्या आमचे जे पंडितदादा मोडक आहेत त्यांनी त्यांच्या वडकीला एक सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा काढली. त्या माध्यमातून आम्ही गोरक्षण चालू केले. तर अखंड भारतभर हे महाराष्ट्रात आणि तसेच आमचे निकटवर्तीत राजेंद्र आबा बाजी मोहिते तडवी, सुनील राजे भोसले, परत धनंजय पवार वडगाव निंबाळकर आणि माझा आजोळच पंधाऱ्याचा असल्यामुळं कसं आहे, घरी तिकडचंही वारकरी संप्रदाय आहे आणि आमचंही वारकरी म्हणजे माझ्या वडिलांकडची म्हणजे दोन्ही घराण्याची परंपरा वारकरी संप्रदाय होते. त्यांची नावं म्हणजे मामाची यांची नावं किंवा माझ्या चुलत्यांची इकडच्या चुलत्यांची नावं बघितली तर ते वारकरी संप्रदाय. तर ते गोरक्षण करत असताना तर काय करायचं म्हणून मी गोरक्षणावर गाय गोमूत्रापासून काय तयार होते, गायचं रक्षण का करायचं हे कळलं पाहिजे ना आपल्याला. त्याचं दूध महत्वाचं आहे, मग त्याचं गोमूत्र आणि शेण हे महत्वाचं आहे, मग शेतीला पूरक आहे. मग त्याच्यावर मी ते लिखाण केलं. मग ते गोझरण म्हणून मी ते एक छोटं खाणी एक 50 पानाचं पुस्तकाचं माझं आता नियोजन आहे. आणि असंच ज्यावेळेस मी डॉक्टर माधुरी दानींच्या घरी बसलो होतो, एका मिटिंगला गेलो होतो आमच्या फिरती विज्ञान पक्षाच्या, तर त्यांना म्हटलं तुम्ही, तर त्यांनी सांगितलं आम्ही चंद्रचूड घराण्यातलं आहे. तेव्हा म्हटलं मी आता पानिपत आणि काही उत्तरेखंड उत्तरे बाजूचं मी पुस्तकाचं माझं वाचन चाललंय, तर त्या चंद्रचूडांचं लिखाण भरपूर आलेलं आहे आणि ते त्या काळात सरन्यायाधीशांचं काम करायचे. दुसरे थोरले बाजीराव पेशवे होते, त्यांनी दिवाण म्हणून गंगोबा तात्या चंद्रचूड यांना सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या मदतीला त्यांनी त्यांच्या दरबारात दिलं आणि त्यांची भरपूर कारकीर्द आहे. त्यामुळे त्यांचं लेखन चंद्रचूडांचं माझं आता पूर्ण होऊन 90% काम झालं आणि महिन्याभरात माझं ते पुस्तक प्रकाशन होईल पूर्ण.
तर हे होते आपल्याकडं आज लेखक आपल्या भेटीला या सदरामध्ये त्यांच्याशी संवाद साधला. फलटणचे सामाजिक कार्यकर्ते ते लेखक असा त्यांचा प्रवास झालेला आहे. राहुल उर्फ पोपटराव बर्गे.